गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गेल्या गुरुवारी आपण काय पाहिलं? गुरु आणि शिष्य कोण श्रेष्ठ आहे? गुरु आणि देव. गुरु श्रेष्ठ की परमेश्वर श्रेष्ठ की गुरु कोण आहेत? सद्गुरू की परमेश्वर? सद्गुरू. कारण का सद्गुरू पृथ्वी तलावरती सद्गुरू हे सगळ्यात जास्त श्रेष्ठ का आहेत? छोटासा तुम्ही गेल्या बघितलं शिष्य सरपंच तुम्ही नव्हतात, सरपंचांना प्रश्न पडलाय नक्की काय आहे म्हणून. तर एका शिष्याच्या घरी, थोडक्यात सांगते पुन्हा, एका शिष्याच्या घरी परमेश्वर, देव आणि गुरु येतात. तर घरी आल्यानंतर शिष्याला प्रश्न पडतो, पहिला नमस्कार कोणाला करायचा? पहिला नमस्कार कोणाला करायचा? आपण काय करणार? परमेश्वराला, जो श्रेष्ठ आहे परमेश्वराला. तर तो परमेश्वराला नमस्कार करायचा. तो परमेश्वर म्हणतो, मला नको नमस्कार कर, तू जाऊन तुझ्या गुरुला नमस्कार कर. तो गुरूंकडे जातो, गुरुंना नमस्कार करतो. गुरु सांगतात, मला नमस्कार करू नकोस, तू देवाला नमस्कार कर. देवांचा आणि गुरूंचा हे असं झालं, तो मला नको गुरुना कर दे. गुरु म्हणतात मला नको, देवाला नमस्कार कर. हे कश्मकशमध्ये तो शिष्य असतो, नक्की श्रेष्ठ कोण? गुरु त्याला सांगतात की मला का नमस्कार करू नकोस, तुला निर्माण कोणी केलं आहे? देवाने. त्यामुळे माझ्यापेक्षा वर श्रेष्ठ कोण असेल तर तो देव आहे, त्यामुळे तू गुरु देवाला नमस्कार कर. करता करविता हा परमेश्वरच आहे. त्यामुळे गुरु शिष्याला शिकवण देत असतात की तू परमेश्वरालाच नमस्कार कर, मला पहिला नमस्कार परमेश्वराला कर आणि नंतर मला. आता हा बराच वेळ चाललेला असतो. शेवटी परमेश्वर त्या शिष्याला म्हणतो, थांब, मी तुला परमेश्वराचं तत्व आणि गुरूंचं तत्व सांगतो. परमेश्वर काय करतो? तू जे चांगलं कर्म करशील त्याचं चांगलं फळ तुला मिळेल, जे वाईट कर्म करशील त्याचं वाईट फळ तुला मिळेल. हे देण्याचं मी काम करतो, मी तुला घडवायचं काम करत नाही. तू वाईट कर्म केलंस तर ह्या गटांगळ्या खातच राहणार आहेत, ह्या माया मोहजाळात अडकतच राहणार आहेस. जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये तुझं हे चाललं तर चालणं चालणंच राहणार, यातना भोगाव्याच लागणार आहेत. हे माझं काम आहे, मी निर्माण करतो, पण कर्माचं फळ हे तुमच्या कर्माचं फळ तुम्हालाच मिळतं, बाकी मी काही करत नाही, मी न्यायप्रिय आहे. गुरुतत्व काय आहे? गुरु ही एक आई असते, आईसारखी असते आणि आई आपल्या बाळाला जसं घडवते तसे सद्गुरू आपल्या शिष्यांना घडवतात.
कारण शिष्याने इतकं घडवतात की त्याचं चुकत असेल तर त्याला सांगतात, ओरडतात, त्याला घडवतात, परत मायेने त्याला जवळ घेतात, दूर ढकलून देत नाही. हे गुरु करतात. गुरु घडवत असतात. जशी एक आई लहान बाळाला घडवते, त्याचं सगळं काही करते, चांगलं वाईट सगळं काही त्या बाळाचं करते, तसे गुरु त्या शिष्याला घडवतात, त्याला ओरडतात, रागवतात, फटके देतात. परत जरी ओरडले, रागवले तरी मग त्याला परत जवळ घेऊन समजावतात आणि घडवतात आणि माझ्यापर्यंत येण्यासाठी लायक करतात. गुरु तुला परमेश्वरापर्यंत पोहोचवण्यासाठी लायक करतात, तेवढं सिद्ध करतात तुला, तेव्हा तुम्ही माझ्यापर्यंत परमेश्वरापर्यंत पोहोचू शकता. आणि म्हणून मी परमेश्वर काय करतो, ह्या पृथ्वीवरती गुरुरूपातच अवतार घेतो. मी ह्या पृथ्वीवरती गुरुरूपातच अवतार घेतो आणि मग तुम्हाला या गुरुरूपात अवतार घेऊन मी तुम्हाला घडवत असतो. म्हणजे सद्गुरू हे किती श्रेष्ठ आहेत, पण तुम्ही आम्ही सद्गुरूंना काही किंमत देत नाही. आपल्याला आध्यात्मिक मार्गामध्ये असू देत, कोणत्याही याच्यामध्ये आपल्याला एक सद्गुरू आपल्याला ओरडले, कारण आध्यात्मिक मार्गामध्ये सद्गुरूंना जास्त महत्त्व आहे. गुरु आणि सद्गुरू याच्यामध्ये फरक आहे. तर सद्गुरूंना अति महत्त्व आहे, अतिशय महत्त्व आहे, कारण हे परमेश्वरच असतात सद्गुरू म्हणजे. आणि सद्गुरू इतकं ते घडवतात ना की विचारू नका. तुमच्या आयुष्यात तुम्हाला सद्गुरू भेटले असतील किंवा नाही माहीत नाही, पण माझ्यासाठी माझे स्वामी महाराज हे सद्गुरू आहेत आणि मी नेहमी त्यांच्याकडे सद्गुरू म्हणून बघते, त्यांच्या माझ्या आईबाप म्हणून बघते. त्यांचं आणि माझं नातं हे एक वेगळंच आहे आणि त्यांनी मला पदोपदी घडवलंय, ते मी सांगू शकते. पदोपदी घडवलंय, पण ते कसं, मी आता म्हटलं ना की ते कसं घडवतात, आरडून ओरडून शिक्षा देऊन घडवतात आणि परत समजावूनही सांगतात, मायेने प्रेमाने जवळ पण घेतात. हे स्वामी आहेत, हे सद्गुरू आहेत. आणि म्हणून तुम्हाला पण मी सांगेन, महाराजांना ना तुम्ही सद्गुरूच्या रूपात बघा, महाराजांना तुम्ही सद्गुरूंच्या रूपात बघा. महाराज हे सद्गुरू आहेत. तुम्ही मानवी गुरु केले असतील तरी मानवी गुरूंच्या गुरूंना हे बघाच, मानवी गुरु तुमचे किती गुरु आहेत की सद्गुरू आहेत हे मला माहीत नाही, की तुम्हाला किती घडवतात हे मला माहीत नाही आहे तुमचे मानवी गुरु. पण महाराजांना जर सद्गुरूंच्या रूपामध्ये पाहिलं तर महाराज खरंच खूप घडवतात. कारण माझ्या आयुष्यात जे जे काही केलं आहे, जे जे काही घडवलं आहे किंवा माझ्या वाणीतून निघणारं जे ज्ञान आहे ते त्यांनी दिलेलं आहे, माझं काहीच नाही आहे. आणि मग त्याच्यामुळे सद्गुरू काय करतात, सद्गुरू का श्रेष्ठ आहेत, एका मातीच्या गोळ्याला आकार देतात, माऊली आहे ती, माय आहे, माता आहे. आणि माता ही काय करते, आपल्या शिष्याच्या, आपल्या मुलाच्या सगळ्या चुका पोटात घालते, पांघरूण घालत नाही, पोटात घालते, त्याला शिकवते त्याच्यातून ती चूक पुन्हा करू नकोस म्हणून त्याच्यासाठी त्याला कठोर शिक्षाही करते. ही आई असते आणि स्वामी हे तेच करतात. काय पंकज, बरोबर आहे ना? स्वामी घडवतात, स्वामी शिक्षा देतात, पण त्या कळल्या पाहिजेत. नाहीतर आम्ही काय करतो माहिती आहे, स्वामी आपल्या मनासारखंही करतात, आपल्याला हवं असलेलं सगळं देत असतात, पण आम्ही मात्र महाराजांना विसरून जातो, जाणीव ठेवत नाही. मी एक माध्यम आहे, महाराजांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे. तर महाराजांना तुम्ही सद्गुरू रूपात बघा आणि जेव्हा सद्गुरू रूपात बघाल आणि सतत सद्गुरू म्हणून त्यांची प्रार्थना कराल तेव्हा महाराज तुम्हाला घडवतील. आणि सद्गुरू हेच करत असतात. आता गुरूंचा आशीर्वाद काय असतो, सद्गुरूंचा आशीर्वाद, एक छोटीशी गोष्ट सांगते. मध्य प्रदेश माहिती आहे तुम्हाला, गेला असेल माहीत नाही, घनदाट अरण्य आहे आणि त्या घनदाट अरण्यामध्ये साधू महाराजांचा आश्रम असतो आणि त्यांचे शिष्य खूप असतात. सतत शिष्यांची ये-जा असते, उत्सव वगैरे होत असतात त्या आश्रमामध्ये, खूप अशी गर्दी असते, अक्षरशः जत्रा फुललेली असते आणि त्याच्यामुळे लोकांची वर्दळ खूप असते. त्या आश्रमाची आर्थिक परिस्थितीही चांगली असते. आजकाल सगळे आश्रम बघा जाऊन, सगळी आर्थिक परिस्थिती खूप चांगली असते, तिथे आश्रमाची चांगली आर्थिक परिस्थिती असते. आणि त्या गुरूंचा, सद्गुरूंचा चंदन नावाचा हा शिष्यही खूप आवडता शिष्य असतो. आता तो का आवडता असेल हे तुमचं तुम्ही परीक्षण करा आणि ठरवा. आणि मग खूप आवडता शिष्य असतो आणि एक दिवस हा चंदन त्यांच्या सद्गुरूंच्या जवळ बसलेला असतो आणि तो त्यांना सांगतो, महाराज गावावरून निरोप आला आहे, बहिणीचं लग्न आहे. गावावरून निरोप आला आहे, बहिणीचं लग्न आलं आहे, एक चांगलं स्थळ आलं आहे आणि त्या पुढच्या महिन्यात लग्नाची तारीख निघाली आहे, मला 8-10 दिवस सुट्टी हवी आहे आणि आपणही त्या लग्नाला उपस्थित राहावं असं मला वाटतं, कारण आपल्या सहकार्याशिवाय, आपल्या आशीर्वादाशिवाय तो लग्नाचा सोहळा काही पूर्ण होणार नाही. महाराज अगदी आनंदी झाले त्यांचे गुरु आणि म्हणाले, चंदन तू या आश्रमाचा एक विश्वासू सेवक आहेस, एक काम कर, तुझ्याबरोबर आणखी 2 सेवक घेऊन जा तुझ्या मदतीसाठी आणि जाण्यापूर्वी मात्र मला भेटून जा, कारण इतके सतत भक्त येत जात असतात, त्यामुळे मी काय तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी एवढ्या दूरवर येऊ शकत नाही आहे, पण मात्र तुझ्या बहिणीसाठी मात्र मी आशीर्वाद नक्की देईन.
चंदनला खूप आनंद होतो की आपले सद्गुरू आपल्या बहिणीसाठी आशीर्वाद देणारे आहेत. वेळ जायते, लग्नाला गावाला जायची वेळ येते, चंदन निघत असतो आणि त्याला त्याचं काय स्वप्न असतं, तुमचंही सगळ्यांचं ते स्वप्न, आपल्या माझ्या बहिणीचं थाटामाटात लग्न करेन, असं लग्न करेन की गावामध्ये तसं लग्न कुणाचं झालेलं नसेल, असं तो स्वप्न बघत असतो. आणि तो बहिणीच्या लग्नाची स्वप्न बघतो. त्याला गावी जायचे वेळ लागतात, गावी जायची वेळ येते, दोन सेवकांसह गाडी जायला निघतो. गुरुंना भेटायला जातो. गुरुंनी सांगितलेलं असं जाताना मला भेटून जा. आणि गुरुंच्या कक्षामध्ये जातो तर गुरु काय करतात, त्याची अपेक्षा काय असेल? आश्रमाची स्थिती, आर्थिक स्थिती तर चांगली आहे, मग त्याची अपेक्षा काय असणार? गुरुजी आपल्याला काहीतरी भरपूर धन देतील, पैसा देतील, अशी त्याची अपेक्षा असते. गुरुजींच्या जवळ गेल्यानंतर काय करतात, दोन सेवक त्याच्याबरोबर आणि तो तिघांच्या गाडीच्या भाड्यापुरते पैसे त्याला देतात आणि काही डाळिंब त्याच्या गाठोड्यामध्ये देतात. हा आता नर्वस होतो, तुम्ही आम्ही तेच होणार ना, अपेक्षा काय, बहिणीचं लग्न थाटामाटात करायचे आहे, घरची परिस्थिती नाही आहे, एका अगदी कुठल्या कोपऱ्यामध्ये गाव आहे, त्या गावामध्ये ते लोक बसलेले आहेत आणि अशावेळी ते लग्न करायचं आहे. मग आईवडिलांची परिस्थिती, आईवडिलांची अपेक्षा आहेत, हा काहीतरी घेऊन येईल, बहिणीचं लग्न थाटामाटात होईल. आणि गुरुजींनी तर काय दिलं आपल्याला, फक्त गाडीचं भाडंच दिलंय आणि गाठोड्यामध्ये डाळिंब आहेत. खूप नर्वस होतो तो, निघतो, जायला निघतो आणि निघत असताना काय होतं, जातो. घरी आल्यानंतर आई वडील त्याला विचारत, काय रे, विचारणार ना, काय आणलंस, कसं करूया आपण लग्न? हो बाबा, काहीतरी अशीच उत्तरं देतो. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो, त्यांना गुरूंचा खूप राग आलेला असतो चंदनला. म्हणतो काय आहे, डाळिंब दिले गुरुजींनी, आता हे गाठोडं आहे डाळिंब्याचं, ते कुठेतरी नदीमध्ये नेऊन सोडूया. आणि असं तो गावाच्या बाहेर पडतो. बाहेर आलेला असतो, तिथे एक दौंडी पिकवत असतात. राजा, एका राजा शेजारचा राजा असतो, तर त्या राजाचे शिपाई दौंडी पेटवत असतात. ज्यांच्याकडे कुणाकडे डाळिंब असतील त्यांनी राजाला द्यावी. जो डाळिंब देईल त्याला राजा तो जे मागेल ते देईल, त्याला जे हवं असेल ते राजा देईल. पण त्याने ती डाळिंब कुठूनही, त्यावेळेस डाळिंबाचा सीझन नसतो, तिथे डाळिंब अवेलेबल नसतात, मिळत नसतात आणि मग डाळिंब पाहिजे असतात. ह्याला प्रश्न पडतो, राजाला डाळिंब पाहिजे कशा, तरीसुद्धा तो त्या शिष्यांबरोबर राजाकडे जातो. राजवाड्यामध्ये गेल्यानंतर कळतं राजाची मुलगी राजकन्या असते, ती खूप सिरियस आजारी असते, खूप गंभीर अवस्थेत असते आणि राजवैद्यांनी औषध दिलेलं असतं. आणि राजवैद्यांनी जे औषध दिलेलं असतं ते डाळिंबाच्या रसातच घ्यायचं असतं आणि ते औषध डाळिंबाच्या रसात घेतल्यानंतर ती राजकन्या शुद्धीवर येईल असं राजवैद्यांनी सांगितलेलं असतं.
मग हा जातो शिष्यांबरोबर, डाळिंब राजाला देतो. राजवैद्य लगेच डाळिंबाचा रस काढतात, त्या रसातून राजकुमारीला औषध देतात. काही वेळातच राजकुमारीला शुद्ध येते. राजा खूप खुश होतो आणि मग त्याला विचारतो, तुला काय पाहिजे ते सांग, तुला काय पाहिजे ते सांग, मी तुला द्यायला तयार आहे. तो काय म्हणतो, गुरूंची शिकवण असते, गुरूंचे संस्कार त्याच्यावर घडलेले असतात. तो म्हणतो, महाराज मला काही नको, माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि ते थाटामाटात व्हावं एवढीच माझी इच्छा आहे. ठीक आहे, राजा बोलतो हरकत नाही, तुझ्या बहिणीचं असं कुणाचं लग्न झालं नसेल असं होईल. मग लगेचच राजा त्याला त्याच्या घराच्या ठिकाणी राजवाडा बांधतो, सगळी तयारी करतो आणि इतक्या धूमधडाक्यामध्ये लग्न करतो. त्याला सगळं सोनं चाणं चांदी सगळं देतो आणि बहिणीचं लग्न इतक्या राजा बहिणीच्या लग्न इतकं धूमधडाक्यात करतो की सगळ्या येणाऱ्या लोकांना चांदीच्या ताटामध्ये पंचपक्वानांचं भोजन दिलं जातं. आता मात्र चंदनला पश्चाताप होतो. त्याला काय वाटलेलं असतं, माझ्या गुरुने मला काही दिलंच नाही. गुरूंचा आशीर्वाद, आशीर्वाद काय कामाचा आताच्या काळात, बरोबर ना? पण गुरु हे असेच असतात. गुरु तुम्हाला भौतिक रूपात काही देत नाही, गुरु तुम्हाला भौतिक रूपात काही देत नाही, पण तुमची जी इच्छा असते ना ती कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते पूर्ण करतात. असे हे सद्गुरू असतात. म्हणून गुरूंची निवड करताना, आपण शिष्य दीक्षा घेताना निवड करताना, गुरूंची निवड करताना अगदी चोखंदळपणे निवड करावी की जे गुरु तुम्हाला घडवणारे असतील. केवळ दीक्षा दिलं आणि शिष्यत्व घेतलं म्हणजे नाही, ते गुरु तुम्हाला क्षणाक्षणाला घडवणारे असतील, तुमच्या प्रत्येक चुका त्यांना तुम्हाला दाखवणारे असतील तुमचे गुरु. आणि शिष्याचं सुद्धा कर्तव्य काय आहे, आपण जे चुकतोय ते स्वीकारण्याची ताकद हवी. गुरु आपल्याला ओरडतील, फटके देतील, ते सहन करण्याची ताकद हवी. माझा अपमान झाला म्हणून मी गुरूंचं तोंड बघणार नाही. जसं असं किंचित चंदनच्या मनात आलं, गुरुनी मला काय दिलं. आपल्या सामान्य माणसाची अवस्था तीच असते. चंदन म्हणजे आपण सामान्य माणूस आहोत. मग एक सामान्य माणसाच्या मनामध्ये तेच येतं, गुरुनी मला काय दिलं, काहीच दिलं नाही, असंच होतं ना. पण जेव्हा गुरु हे संकेत रूपानेच, प्रतीक रूपानेच देत असतात आणि आपल्या जीवनाचं सोनं करत असतात, पण आपल्याला ते कळत नाही. म्हणून गुरूंची निवड करताना मात्र चोखंदळपणे करा. मग बाकी मानवी गुरु, जसं मी म्हणाले, कारण मी जेव्हा हट्ट केला होता की मला माहिती आहे सरपंच आहे की ना, समाजात गेल्यानंतर पहिले गुरु कोण तुमचे? आता आम्ही उत्तर द्यायचो स्वामी समर्थ. पनवेलला असतानाची गोष्ट आहे. सगळ्या अशा ठिकठिकाणी गेल्यानंतर, ह्या आध्यात्मिक संप्रदायामध्ये गेल्यानंतर सगळेजण तुमचे गुरु कोण? मी म्हणायचे स्वामी महाराज. नाही नाही, मानवी गुरु पाहिजे, मानवी गुरुशिवाय पर्याय नाही. हे सगळ्या त्या आध्यात्मिक गुरूंकडून, त्या संप्रदायाकडून मला उत्तर मिळायचं. मानवी गुरुशिवाय पर्याय नाही, मानवी गुरुच पाहिजे, मानवी गुरुशिवाय मोक्ष मिळत नाही. आम्ही अज्ञानी होतो, ज्ञान नव्हतंच, काहीच नव्हतं. मानवी गुरु पाहिजे. स्वामींची वेडी वेगळी म्हणजे काय? स्वामींची भक्ती कशी करायची? स्वामी म्हणजे माझा बाप, माझी आई, माझा घरचा एक घटक, घरातला एक मेंबर म्हणून माझे स्वामी ही माझी भक्ती. त्यांना वेगळं असं पाहिलं नाही. आजही माझ्या महाराज म्हणजे माझा एक कुटुंबातला एक घटक आणि सगळ्यात मोठा एक वडीलधारी, जो धाक देईल, जो सांभाळेल, हा कुटुंब प्रमुख हे स्वामी. आणि मग स्वामींकडे हट्ट केला होता बऱ्याच दिवसांनी, आता तो किस्सा आठवत स्वामी, स्वामी मला मानवी गुरु पाहिजेत. त्याच्या अगोदर महाराजांनी मला दीक्षा दिली होती, महाराजांनी मला दीक्षा दिली होती आणि त्यामुळे महाराजांनी दीक्षा दिली असताना सुद्धा आता स्वामींनी दीक्षा दिली आहे, मंत्रदीक्षा स्वामींनी दिली होती, तरी सुद्धा मानवी गुरु पाहिजेत. अज्ञान होतं, काही कळत नव्हतं. महाराज त्या नुकतेच महाराजांची सगळं सेवा चालू होती. महाराज जे काही ज्ञान होतं ते समजत नव्हतं काय होतं ते, एकदम अडाणी होते त्यावेळेस. आणि मग मानवी गुरु, मानवी गुरु, महाराज मला मानवी गुरु पाहिजेत. ठीक आहे. मग महाराजांनी ना मला एक नाव सांगितलं, नारायण. नारायण किती बुद्धू होते, मला त्यांची गूढ भाषा समजत नव्हते. मग झाली शोधाशोध, नारायण नावाची व्यक्ती शोधायची. नारायण नावाची व्यक्ती म्हणजे कुणीतरी नारायण नावाचे गुरु कोणतरी असतील ना संप्रदायामध्ये, नारायण नावाची व्यक्ती शोधायची आणि ती शोधाशोध सुरू झाली. शेवटी काय नारायण नावाची व्यक्ती कोण सापडली नाही. पुन्हा महाराजांना मी त्यांना म्हटलं, काय महाराज मी बाई माणूस कुठे शोधणार इकडे तिकडे, तुम्हीच आता मला गुरु द्या. तेव्हा त्यांनी सांगितलं नारायण स्वरूप. नारायण म्हणजे नारायण स्वरूप. तेव्हाही अक्कल आली नाही, नारायण स्वरूप म्हणजे बाप हा स्वतःच बसलाय माझा, मी त्यांनी मला दीक्षा दिली, तरी सुद्धा माणसं वाटतं मला मानवी गुरु पाहिजे. जो लोक काय म्हणतात मानवी गुरुशिवाय मोक्ष नाही, मानवी गुरुशिवाय मोक्ष नाही, मानवी गुरु पाहिजेत. मग मानवी गुरु आणायचे कुठून? तुम्ही मला मानवी गुरु पाठवा. ठीक आहे. मग महाराज म्हणले ठीक आहे, तुला तुझे गुरु येऊन घरी येऊन दीक्षा देतील, तुझे गुरु तुला घरी येऊन दीक्षा देतील. आणि त्या काळामध्ये आता जे आमचे महाराज आहेत, शिवनाथ महाराज आहेत, जे संन्यासी आहेत, तेव्हा पनवेलमध्ये कळंबोलीमध्ये आले होते. आणि तेव्हा आमच्या जवळ चव्हाण महाराज म्हणून होते आणि दुसरे शिवाजी महाराज म्हणून. मग त्यांनी काय सांगितलं, ताई असे असे आहेत संन्यासी आणि तुम्ही तुमचा विचार आहे मठ बांधायचा, पण ते त्यांना त्यांची कुटी बांधून द्यायची, तुम्ही ते कराल का? म्हटलं चालेल.
जिथे जागा असेल तिथे त्यांची कुटी ते बांधू शकतात, हे करू शकतात. आणि मग त्यावेळेस महाराजांनी ते दर्शन मला दिलं होतं. आणि महाराज जेव्हा आम्ही म्हटलं तर ते एवढे संन्यासी आहेत, ते आपल्याला भेटायला येण्यापेक्षा आपण जावं भेटायला, म्हणून जिथे उतरले होते ते आम्ही भेटायला गेलो. आणि त्यावेळेस जसे बाबा बसले होते, आमचे शिवनाथ महाराज बसले होते, तेव्हा त्यांच्यामध्ये मला स्वामी दिसले. दुसऱ्या दिवशी बाबा ते बोलले, बाबा ठीक आहे तुम्ही काय नाही, मी घरी येतो. बाबा घरी आले आणि घरी येऊन त्यांनी आम्हाला दीक्षा दिली. मानवी गुरु पाहिजे म्हणून स्वामींनी सांगितलं होतं घरी येऊन तुझे गुरु तुला दीक्षा देतील. हे निमित्त झालं फक्त, तुला मानवी गुरु जगाला सांगण्यासाठी पाहिजेत, मानवी गुरु म्हणून हे घे मानवी गुरु. त्याच्यानंतर 6 महिने मला सद्गुरू म्हणजे काय, सद्गुरू म्हणजे काय, सद्गुरू म्हणजे काय हे सातत्याने शिकवत होते. गुरु आणि सद्गुरू, तुला गुरु पाहिजे गुरु दिले, पण गुरु आणि सद्गुरू मधला याचा मधला भेद काय आहे? म्हणून मी नेहमी सांगते, गुरु आणि सद्गुरू याच्यामध्ये खूप भेद आहे, खूप वेगळा डिफरन्स आहे. तो जाणून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. गुरु तर आपल्याला ठिकठिकाणी आपल्या आयुष्याच्या वळणावर गुरु भेटत असतात, आपल्याला प्रत्येकाकडून काही नाही तरी शिकायला मिळतं, मग तो आपला गुरु असतो. पण सद्गुरू काय आहे तर महाराजांसारखा सद्गुरू दुसरा कोणीच नाही. आणि म्हणून तुम्ही महाराजांना जे बघायचं असेल ना तर त्यांना सद्गुरूच्या रूपात बघा. आज मला ज्यांनी काय घडवलंय, मला काय त्यांनी किती ज्ञान दिलंय. तुम्हाला वाटत असेल की मी खूप वाचन करत असेल वगैरे, मी करते वाचन, वाचनाचा वेळ आहे, याच्यापूर्वी भरपूर वाचन केलंय, आता सध्या नाही करत. पण महाराजांनी मला जे ज्ञान दिलं, मला जे शिकवत गेले ते प्रॅक्टिकली शिकवत गेले, प्रत्येक घटना आयुष्यामध्ये घडवून शिकवत गेले. पण सद्गुरू हे असेच असायला पाहिजे तरच आपण घडतो. जसं आता चंदनला त्यांच्या गुरूंनी दाखवून दिलं गुरूंची ताकद, सद्गुरूंची ताकद काय आहे. पण तुम्ही आम्ही काय करतो माहिती आहे, अशा वेळी आमच्या आयुष्यात चंदनसारखा जर किस्सा घडला तर आम्ही त्या गुरूंपासून लांब जातो. हे गुरु आमच्या काही कामाचे नाहीत, बरोबर ना? हे गुरु आमच्या काही कामाचे नाहीत, जे आम्हाला देतच नाही, बरोबर की नाही? पण गुरु काय देतात, सद्गुरू काय देतात हे ते शिष्याची तेवढी ओळखण्याची पात्रता पाहिजे, त्या शिष्याची तेवढी ओळखण्याची पात्रता पाहिजे. जेव्हा चंदनच्या आयुष्यामध्ये ही घटना घडली, डाळिंब राजाला हवी होती, राजाच्या मुलीला त्या डाळिंबाने वाचवलं आणि गुरुनी डाळिंबच का दिली हे नंतर त्याला कळलं. तेव्हा त्याच्या मनात गुरुबद्दल जे गैरसमज निर्माण झाला होता तो दूर झाला आणि पुन्हा त्यांचा गुरुबद्दलचा जो भाव होता तो जास्त वाढला, श्रद्धा गुरूंबद्दलची वाढली.
पण याच्या उलट अगोदर त्याचा भाव कसा होता, तो हिरमूसला होता ना, जाऊ दे, हे गाठोडं फेकून देऊया आपण. आणि आपण काय करतो, ती वेळ यायच्या अगोदर, चंदनच्या आयुष्यामध्ये ती वेळ आली, त्या वेळेची त्याने वाट बघितली, तोपर्यंत थांबला, ती वेळ यायच्या अगोदर आम्ही अगोदर गुरुने दिलेलं गाठोडं फेकून देतो. आणि मग आमच्या आयुष्यात जे घडणार असतं ते घडत नाही. कलियुगामध्ये माणूस हेच करतो, जे गुरु देतात त्या गुरु देतात ते फळ परिपक्व व्हायला वेळ असतो, त्या वेळेची आम्ही वाट पाहत नाही, त्या वेळेची आम्ही वाट पाहत नाही. आणि मग वेळेआधी आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला मिळालं पाहिजे, आणि मग आम्ही नाराज होतो आणि पुन्हा तो मार्ग सोडून देतो. अरे त्या मठात किती दिवस जातोय, स्वामींच्या मठात किती दिवस जातोय, काय माझं काम होत नाही. आहेत ना, आज या इकडे, उद्या त्या तिकडे, नंतर परवा तिकडे, असे भटकंती करणारे आहेत की नाही सांगा? आमचं काहीच होत नाहीये. देव परमेश्वर हा पृथ्वीवरती सद्गुरूंच्याच रूपात अवतारमध्ये घेतो आणि महाराजांचा अवतार हा मूळ परब्रह्म महाराजांनी सद्गुरूंच्या रूपातच अवतार घेतला आणि महाराजांनी सगळ्या शिष्यांना घडवलं. म्हणून महाराजांना नेहमी मी म्हणते, महाराजांना जाणून घेण्याची ताकद ठेवा, जाणा. आणि याच्यानंतर तुम्ही सगळ्यांनी महाराजांना सद्गुरू, आज होळी आहे, पौर्णिमा आहे, आणि आजच्या दिवशी एकच संकल्प करा की महाराज तुम्हीच माझे सद्गुरू आहात आणि तुम्हीच मला मार्गदर्शन करा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.